नांदेड जिल्ह्याचे खासदार सकाळी 7 वाजल्यापासून नांदेड उत्तरच्या भागाची पाहणी करतायत. साहेब, काय परिस्थिती आहे? केंद्र आणि राज्य सरकारला आपण काय सांगणार?
प्रचंड प्रमाणात शेतीचं नुकसान झालेलं आहे. शेतकऱ्यांची पिकं पाण्यात वाहून गेलेली आहेत. आपण बघू शकता, माझ्या हातात हे सोयाबीनचं पीक आहे. आता सोयाबीन काढणीला येणार होतं, याची रास तयार करणार होते शेतकरी, घरात येणारं सोयाबीन आज पावसामुळं उद्ध्वस्त झालेलं आहे. शेतकरी प्रचंड प्रमाणात गुरंढोरं वाहून गेलेली आहेत. आज आम्ही काही गावात गेलो, काही घरांची पडझड झालेली आहे, घरामधलं सगळं साहित्य पाण्यात वाहून गेलेलं आहे. आणि ह्या परिस्थितीमध्ये सरकारने कोणतेही निकष न लावता आणि सरकारने 8,500 मदत शेतकऱ्यांना देऊ केलेली आहे. 8,500 मदत ही तुटपुंजी मदत आहे असं मला या ठिकाणी आपल्या माध्यमातून सरकारला सांगायचं आहे. तर पंजाबच्या धर्तीवर किंवा कोल्हापूरच्या धर्तीवर त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन आपण विशेष पॅकेज शेतकऱ्यांना द्यावं, जेणेकरून त्यांची कर्जमाफी करावी, त्यांना त्वरित दुसरं रब्बीचं पेरणीसाठी अनुदान त्या ठिकाणी कर्ज द्यावं. कोणत्याही प्रकारची वसुली शेतकऱ्याकडून करू नये, ना महावितरणची असेल ना महसूलची असेल. बँकेच्या अधिकाऱ्यांनी सरकारनं सूचना द्यावं की या घेतलेलं कर्ज शेतकरी वेळेवर फेडू शकत नाही, कारण कोविडमध्ये जसं 6 महिन्याचा पिरियड वाढवला होता सगळ्या बँकेनं, तसाच 6 महिन्याचा पिरियड वसुलीचा बँकेनं वाढवावा, सरकारनं बँकेला सूचना द्यावी. आपल्या माध्यमातून मी सरकारला, केंद्र असेल की राज्य सरकारला असेल, शेतकऱ्यांची अडचण लक्षात घेऊन आपण त्वरित येणाऱ्या काळामध्ये 8 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या पदरात काहीतरी टाकावं, अन्यथा महाविकास आघाडीच्या वतीने मोठं आंदोलन या नांदेड जिल्ह्यामध्ये उभा करण्यात येईल.